तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या Shrees Angel चॅनलवरती. जर कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई ते ओंकारेश्वराचा प्रवास केला आणि ते पोचल्यावरती आपण व्हिडिओ एंड केला होता. त्यामुळे पटकन तुम्हाला मी एक रूम टूर देतो की आम्ही कुठे राहिलो होतो आणि मेनली कोणत्या हॉटेलमध्ये राहिलो होतो ते, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आज आपण काय काय करणार आहोत ते. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला रूम टूर देतो. तर आम्ही सध्या थर्ड फ्लोअरवरती आहे. थर्ड फ्लोअरवरती एकदम शेवटचा रूम घेतलेला आहे आम्ही, आणि हे रूम घेण्याचं एक रिझन तुम्हाला पुढे सांगेनच. तर आम्ही तिघेजण सोबत आलो आहे, त्यामुळे तिघा जणांसाठी एकच रूम आम्ही घेतले. तर बेसिकली एवढी काहीशी रूम आहे, तिघा जणांसाठी असल्यामुळे थोडीशी स्पेशियस रूम वाटते आपल्याला ही. जर आपण ट्विन शेअरिंग घेतली असती तर थोडी रूम आपल्याला छोटी मिळाली असती. तर इकडे वॉशरूम आहे, ही बेसिकली आपली रूम आहे. Then त्यानंतर हा खूप छान आणि मोठा असा मिरर आहे. आणि हे रूम घ्यायचं रिझन ते म्हणजे की ही विंडो. आता या विंडोतून काय दिसतंय बघा. तर या विंडोतून आपल्याला हे ओंकारेश्वर तर दिसतंच आहे, त्यासोबत मेन म्हणजे आपल्याला आपली कार देखील इथे समोर दिसते. जेव्हा आपण कुठे ट्रॅव्हल करत असतो तेव्हा आपली कार और बाईक जर आपल्या डोळ्यासमोर असेल तर ते जे सॅटिस्फॅक्शन आहे ना ते अजिबात सांगता येत नाही. एक वेळ जर तुमची कार और बाईक नजरेसमोर नसेल ना तेव्हा जे धाकधूक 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 म्हणत असते ना ती खूप नेक्स्ट लेवल असते. सतत आपण बेचैन असतो की यार आपली कार और बाईक नीट असेल का. त्यामुळे ही रूम घ्यायचं तेच रिझन होतं की आपली कार आपल्या डोळ्यासमोर राहते. आणि आज आपण काय काय करणार आहे त्या सगळ्या गोष्टी आत्ता बोलून दाखवण्यापेक्षा त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला करूनच दाखवतो. तर निघूया गाईज, चलो चलो.
येस, चलो जल्दी जल्दी.
तर गाईज बाय the way हा शर्ट कसा दिसतो मला सांगा. लास्ट मोमेंट बायकोनी माझ्या प्रतीक्षाने मला गिफ्ट केलेलं आहे,
येस, बर्थडेसाठी.
Thank you. आणि थोडेसे रिंकल आलेत ते इग्नोर करा, कारण बॅगमध्ये असं भरून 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 5 बॅग कशाचे बनलेत, कपड्याचेच बनलेत आमच्या, सगळे कपडे भरून भरून घेऊन आलो, त्यामुळे थोडेसे रिंकल आलेत. बट ओव्हरऑल जेव्हा मी घेतला होता मला तितकाच आवडला नव्हता, पण आता मला छान वाटतोय. सो तुम्ही देखील सांगा की कसा वाटतोय हा शर्ट. तर आता 4 वाजून 9 मिनिटं झालेत सायंकाळचे. सकाळी आपण इथे पोहोचल्यावरती ब्रेकफास्ट करून डायरेक्टली झोपलो, कारण रात्रभर आपली झोप काहीच झाली नव्हती. आणि आता आपण जाणार आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. यहाँ से मंदिर बाय वॉकिंग जा सकते कि कार लेके जाए?
नहीं, 700 मीटर है सर, पास है.
700 मीटर आहे ना, ठीक. इथली अशी मान्यता आहे की पहिलं तुम्ही अच्छा Shrees angel, हां, इथे आल्यावरती अशी मान्यता आहे की सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला ओंकारेश्वराचं दर्शन करावं लागतं आणि त्यानंतर ममलेश्वराचं दर्शन घ्यायला इथे यावं लागतं.
Shrees angel.
तर आपण आता पहिल्यांदा तेच करणार आहे. बट सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचं आपण करणार आहे ती म्हणजे पोटपूजा, कारण माझ्या टॅबलेट्स वगैरे ह्याच्या शिल्लक आहेत, झोप नसल्यामुळे मी खाल्ली नव्हती ती. तर यावेळेस आपण सगळ्यात पहिल्यांदा पोटोबा करू आणि त्यानंतर विठोबा करू. तर आपल्यासमोर हे गजानन महाराजांचं संस्थान आहे. तर खरं तर आम्हाला या गजानन महाराजांच्या संस्थांमध्येच राहायचं होतं, बट आमचे डॉक्युमेंट्स प्रॉपर नाहीत, म्हणजे अजून प्रतीक्षाने तिच्या आधार कार्डवरती नाव चेंज केलेलं नाही आहे, त्यामुळे आम्हाला तिथे राहता नाही आलं.
जर तुम्ही कधी येत असाल इकडे as a couple, as a family, तर तुम्ही मेक शुअर करा की हजबंड वाईफचं जे आधार कार्ड असेल ना, त्याचं सरनेम आणि त्याचं सरनेम हे सेम असलं पाहिजे. म्हणजे लग्नानंतर जे नाव चेंज करतो ना आपण, ते डॉक्युमेंट ऑन डॉक्युमेंटसुद्धा पाहिजेत. जर डॉक्युमेंटवर नसेल तर तुमच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट असलं पाहिजे. ते आम्ही कॅरी केलं नव्हतं, त्यामुळे आम्हाला थोडेसे हायर रेट देऊन दुसऱ्या प्रायव्हेट हॉटेलमध्ये राहावं लागलं. पण मी जेव्हा शिर्डीचा व्हिडिओ केला होता ना, तेव्हा मला बरेच जण बोलले होते की तू शेगावच्या मठात जा, शेगावच्या मंदिरात जा, तिथे तुला एक वेगळा एक्सपिरियन्स मिळेल, जो शिर्डीला आला तो मिळणार नाही आहे तुला तो एक्सपिरियन्स. सो मला तोच एक्सपिरियन्स घ्यायचा होता शेगावला न जाता इथे ओंकारेश्वरमध्ये, बट सम how documents complete नसल्यामुळे तो नाही घेता आला. यार बाळा, मिळालं तुझं वालं हॉटेल. तर आम्ही लास्ट टाइम ओंकारेश्वरला आलो होतो तेव्हा याच हॉटेलमध्ये थांबलेलो आणि प्रतिशाचा आग्रह होता की आता देखील आपल्याला याच हॉटेलमध्ये जेवायचं आहे, कारण लास्ट टाइम आम्ही इतक्या चपात्या किंवा फुलके इतके खाल्ले होते ना की मला वाटतं काउंटिंगच नव्हतं, खूप जास्त खाल्ले होते आम्ही.
फुलके खाल्लेले.
आणि अरे बंद आहे की काय?
कोणच नाहीये. भूक लगी आहे.
भूक लगे, खाना खिलाव. तर हाच तो टेबल, या टेबलवरती बसलो होतो गेल्या वर्षी आलो तेव्हा, म्हणजे गेल्याच्या गेल्या वर्षी आलो तेव्हा. तू इथे बसलेली, मी इथे बसलो होतो.
येस.
हां,
तू घरी.
तुझी सीट यावर्षी कन्फर्म होते. आता ते विसरलो गेल्या वर्षी काय घेतलेलं, <laughs> तेच ऑर्डर केलं असतं.
एक शेवची भाजी.
शेवची भाजी कशी काय विसरू शकतो आपण? प्रत्येक प्रत्येक
कारण की त्या राईडमध्ये असं झालं होतं की प्रत्येक डिनर किंवा लंचला शेवची भाजी होती.
शेवभाजी असायचीच असायची आमच्यासोबत.
कारण की जीवनला मला वाटतं पनीर तर काय आवडायचं नाही, त्याला ती शेवचीच भाजी लागायची.
शेवभाजी त्यालाच लागायची. मग आमच्या प्रत्येक मीलमध्ये शेवभाजी कंपल्सरी असायची आमच्या.
एक व्हेज
जसं बोललो ते काय आपल्याला बरंच काय करायचं आहे, त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं ना पहिलं काम म्हणजे लंच. शेवभाजी आणि दाल तडका आपण ऑर्डर केलेलं ते आलं आहे. तर तुम्ही जर इथे येत असाल तर आम्ही रिकमेंड करतोय म्हणून जर तुम्हाला या हॉटेलमध्ये यायचं असेल तर सांगतो, हे हॉटेल एकदम बेसिक आहे. फूड ची जी टेस्ट आहे ती देखील एकदम ॲव्हरेज आहे. आम्ही इथे यासाठी आलो की जेव्हा मी ते लास्ट लास्ट इयर आलो होतो, आम्हाला तेच सेम फील करून घ्यायचं होतं, त्यासाठी आम्ही इथे आलो. जर तुम्हाला चांगले कुठे खायचे ऑप्शन्स मिळत असतील इथे आल्यावरती तर नक्की तुम्ही तिकडे जाऊ शकता. ह्याच्यात आम्हाला तो नॉस्टॅल्जिया हिट करायचा होता पुन्हा एकदा, त्यामुळे आम्ही इथे आलो. म्हणजे बेसिकली सांगायचं झालं तर फूड ॲव्हरेज आहे. तर या हॉटेलमध्ये आम्ही जेवलो आता. समोर हे ममलेश्वर आहे, पण आपण आता ओंकारेश्वरला चाललो आहे दर्शन घेण्यासाठी. Then आपण रिटर्न पुन्हा ममलेश्वरला येणार आहे. बट आत्ता सांगायचा मुद्दा हा की जर तुम्हाला जेवण वगैरे करायचं असेल तर प्रॉपर हायजीनवाल्या ठिकाणी करा. मी हे तुम्हाला आता जरासुद्धा रिकमेंड नाही करणार आहे. गेल्या वर्षी आम्हाला छान एक्सपिरियन्स आला होता, बट आता तितका चांगला आणि स्वच्छ एक्सपिरियन्स नाही आला असंच म्हणेन ते.
आणली आपण.
तर आम्ही आता त्या घाटावरती आहे, याला गोमुख म्हणून ओळखलं जातं आणि समोर आहे आपल्या ओंकारेश्वराचं मंदिर.
गेल्या वर्षी आम्ही जेव्हा इथे आलो होतो तेव्हा मंदिरात जाण्यासाठी इथून बोट घेतली होती आणि 50 रुपये पर पर्सन बोटीचे आपण देतो जर आपल्याला इथून त्या मंदिराकडे जायचं असेल तर. आणि दुसरा देखील आपल्याकडे पर्याय आहे, जर तुम्हाला बाय वॉक जायचं असेल तर तुम्ही इथून या ब्रिजवरती जाऊन तुम्ही त्या मंदिरापर्यंत पोहोचू शकता. पण आता कसं ना सूर्यास्त होत आहे आणि आम्हाला थोडंसं लवकर पॉईंट कव्हर करायचं, त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा बोट घेतोय. गेल्या वर्षीसुद्धा बोटच घेतली होती. आता यामध्ये ॲडिशनल आम्ही अजून एक गोष्ट घेतली ती म्हणजे की परिक्रमा. तर गेल्या वर्षी आमची परिक्रमा करायची राहिली होती, कारण पुढे आपल्याला केदारनाथला पोहोचायचं होतं, त्यामुळे सो यावेळेस आपण परिक्रमा करतोय. तर दुसरं काम आपल्याला ज्या व्हिडिओमध्ये करायचं होतं ते होती परिक्रमा. तर नर्मदेच्या पाण्याचा स्पर्श झाला आपल्याला.
भैया छोटो बाटल देनी यार, छोटो.
आणि कौन लेके जाएगा?
मैं आ रहा हूँ ना.
आप आ रहे हो ना? हाँ ठीक है, क्योंकि आपके भरोसे हम लोग बोट में जा रहे हैं अभी.
हाँ, पेट्रोल लेके आ रहा हूँ मैं ना.
आई ग.
किती गंदगी आहे.
या एक 10 मिनट रुकना है ना, मैं गाड़ी में से निकाल के लाऊंगा, थोड़ा टाइम लगेगा.
अरे तो मैं घर से लेके आता था यार ऐसे,
अरे मैं परिक्रमा अभी लगाई ना.
क्योंकि अंधेरा हो जाएगा तो क्या देख पाएंगे हम लोग फिर. आता जो आपल्याला परिक्रमा करवणार होता तर त्याच्या बोटमध्ये नाही आहे पेट्रोल, तो जाऊन त्याच्या बाईकमधलं पेट्रोल काढणार, घेऊन येणार, इथल्या इंजिनमध्ये टाकणार आणि मग आपल्याला घेऊन जाणार. किनाऱ्यालाच बोटमध्ये एवढं पाणी आहे. मोठमोठे मासे आहेत का एकदम. अरे अलाउड का केलं नाही म्हणजे आपल्या इथे पहिल्यापासून मेंटॅलिटी आहे की जे देवाला चढवलेली फुलं असतात ना ते आपण पाण्यात विसर्जन करतो, पण हे बघत नाही की ती फुलं पाण्यामध्ये कुजतात, बरोबर. तर हे म्हणजे पूर्वजात आलं आहे आपल्यामध्ये या सगळ्या गोष्टी, त्यामुळे आपण घेतली फुलं देवाला चढवली की त्याचं निर्माल्य आपण पाण्यामध्ये विसर्जन करतो.
पण आता पाण्यामध्ये मग माझं असं म्हणणं होतं की नदी ही पण पवित्र आहे, त्याच्यामध्ये तुम्ही ती गोष्ट पाण्यामध्ये विसर्जित करण्याच्या ऐवजी तुम्ही एक करू शकता की तुम्ही मातीमध्ये वगैरे करू शकता, ॲटलिस्ट त्याचं खत वगैरे होईल, इन्स्टेड पाणी खराब होण्यापेक्षा.
तेच बोललो ना, हे पूर्वजात आलेलं आहे, हे कोणी सुधारण्याचा प्रयत्न नाही केला.
हां, पण आपण हळूहळू एकेकाने चेंजेस करत गेले तर होईल. आता किती घाण वाटतंय.
हां तेच आता हे बोलायचं रिझन हेच की आम्हाला इथे बघताना ते इतकं घाण वाटतंय ना की एवढी पवित्र नदी आणि त्या नदीमध्ये एवढा कचरा आहे. तुम्ही जर इथे ओंकारेश्वरला आलात आणि तुम्हाला जर नर्मदेची परिक्रमा करायची असेल तर इथले जे बोटचे ओनर आहेत किंवा बोट जे रन करतायत तर ते नर्मदा परिक्रमेचं भाडं बोटीचं इतकं महाग सांगतात ना की म्हणजे का करायचे हा एक प्रश्न कधी कधी आपल्यासमोर येतो. पण जर का तुमची बार्गेनिंग स्किल खूप चांगली असेल तर तुम्ही ते खूप कमी पैशामध्ये डील क्रॅक करू शकता. तर या परिक्रमेची कॉस्ट आम्हाला एकंदरीत किती आली ही नर्मदा परिक्रमा पूर्ण झाल्यावरती मी तुम्हाला सांगतो, कारण बरीच लोकं काय करतात सगळं आधी ऐकतात आणि व्हिडिओ स्किप करून निघून जातात. शेवटपर्यंत बघितला पाहिजे व्हिडिओ. भाई इतने पेट्रोल में कितना चलेगा ये? 1 लिटरपेक्षा कमी पेट्रोल आहे आणि या 1 लिटरपेक्षा कमी पेट्रोलमध्ये आपल्याला 1 तासाची परिक्रमा करवणार आहे. भांडू तरी नांदू नाग.
अरे चले आना ना यार, तुम जो जन है तो सही.
तर आता तुम्ही कुंभमेळा बघितला जो MP मध्ये झाला होता, बऱ्याच वर्षानंतर होणारा तो कुंभमेळा होता. पण आता इथे MP मध्येच 2028ला कुंभमेळा होणार आहे, तो देखील या नागर घाटवरती. तर याच घाटावरती 2028ला कुंभमेळा भरणार आहे. तर आता इथे स्लोप होता, त्या स्लोप वरून इतका भयंकर बोट आली ना की बापरे, अजून पाणी खवळलेलं आहे इथं. मला रिव्हर राफ्टिंगची आठवण झाली, जी आम्ही एक पुढे गेलो गंगेमध्ये गेलेली, आम्हाला रिव्हर राफ्टिंगची आठवण झाली जी गंगेमध्ये आम्ही केली होती.
क्यों, आपको भी टेंशन आ रहा था क्या, बरोबर निकलेंगे कि नहीं? खुश हो गया.
अरे यांचं तर दररोजच आहे.
नहीं, ये तीसरी बार जा रहे परिक्रमा.
आज सुबह से
हाँ,
हाँ.
थोडासा पोटात गोळा आला माझ्या, कारण बोट डायरेक्ट अशी खाली उतरली आपली.
ये यहाँ जो से जो निकालता है वही निकालता है वो.
हा
अच्छा.
तो हर किसी की बात नहीं है.
हा हा,
जिसको आता वही चलाता
ऍक्सिडेंट भी होता रहेगा इधर.
है. एक्सीडेंट क्या
ए.
अकेले हम लोग.
आपण लाईफ जॅकेट घातलं. आपको काय तैरना आता है?
हे काम करतायत तर पोहणं मॅन्डेटरी आहे त्यांच्यासाठी. तर परिक्रमेच्या मध्येच आपल्याला उतरावं लागले, त्याचं कारण असं, समोर जर बघत असाल तुम्ही तर इथे पाण्याला फ्लो खूप जास्त आहे आणि आम्हाला घेऊन म्हणजे माणसांना घेऊन म्हणजे बोटीमध्ये वेट असताना बोट त्या प्रवाहामधून वरती चढणार नाही आणि खूप भयंकर स्लिप होतं यार, खूप स्लिप. आराम से ना स्लिप. अरे आपका ही बोट है, आपको क्या बता रहा हूँ. आराम आरामात बघा. आता ते ही बोट घेऊन सरळ वरती एमटी बोट घेऊन चढतील आणि आपण आपलं वेट घेऊन या दगडातून चालू.
अय्या, हे लाईफ जॅकेट.
असू दे ना, काय होते त्याला.
अरे ना पाहिजे ना आपल्याला वो बोट लेके आएगा.
आता ह्याच्या खाली सगळे दगड बघता तुम्ही, यामध्येच आपल्याला नर्मदे श्वराचं आपल्याला शिवलिंग बघायला मिळतं. म्हणजे दगड्स आहेत, म्हणजे हे सगळे दगड आहेत ना, त्या दगडांना ते शिवलिंगासारखा शेप आलेला आहे आणि लोक त्यांना घरी घेऊन जातात तिथून आणि पूजा करतात त्यांची. तर आपल्याला देखील ते शिवलिंग मिळतंय का बघूया, आपण तितके लकी आहे का हे त्यावरून कळेल. थोडासा सिमिलर मिळाला बट प्रॉपर शेपमध्ये नाही आहे. तर ते शिवलिंग आपल्याला मिळालं तर आपण देखील तितकेच लकी आहोत असं समजेन मी, कारण गेल्या वर्षीपासून आपण म्हणतोय, गेल्याच्या म्हणजे 2 वर्षापासून आम्ही म्हणतोय की यार नर्मदेला आपण आलो पण आपल्याला परिक्रमा नाही करता आली आणि ते शिवलिंग आपल्याला शोधता नाही आलं. तर लकीली यावेळेस तो योग आला आणि त्या योगचा पुरेपूर वापर आपल्याला करायचा आहे, ते शिवलिंग शोधायचं आहे. कसं वाटतंय बाळा, चालता येते दगडातून?
नाही येते.
हां,
शूज वगैरे पाहिजेत रे, चप्पल तुटायची
पण हा वॉक एकदम अनएक्सपेक्टेड होता आपल्यासाठी, कारण पाण्याला फोर्स खूप जास्त आहे. आरामात आरामात आहे. तर असा वाला स्टोन मिळाला. तर बरीच लोक ना अशा स्टोनवरती पेंटिंग काढतात, आणि खूप सुंदर पेंटिंग काढतात यावरती. तर इथे दोन नद्यांचा संगम होतो. पहिली नदी कावेरी आणि दुसरी नदी नर्मदा. आपली बोट जी आता पाण्यात आहे, इथे त्या दोन नद्यांचा संगम झालेला आहे. तर जवळजवळ एक तासाच्या वरती गेल्या या परिक्रमेला आणि ही परिक्रमा पूर्ण झाली.
अरे टांग रे गिलो आहे टांग
मोशन सिकनेसचा त्रास नाही झाला ना बाळा?
सीधा टांग देतो आप. पेट्रोल भी गुजरात करने लग गया.
तुला काय फक्त कारमध्ये त्रास होतो का? हा हा.
फूड काढलं पाहिजे वरचं कार.
अरे पेमेंट पण करायची याची. ऑनलाईन चलेगा ना?
केस केस.
अरे बोला तो ऑनलाईन है उस दिन ही. आते टाइम ही तो बोला ऑनलाईन है.
अरे तो मेरे को वही करवा देना था दुकान पे.
त्यात आपली काही चुकी नाही, आपण येतानाच बोललो होतो की ऑनलाईन पेमेंट असणार आहे. ठीक आहे, चलो भाई विष्णूजी, अच्छा लगा. तर जस्ट आता नर्मदेची परिक्रमा करून आपण बोटीतून खाली उतरलोय. आता प्रश्न येतो, ही परिक्रमा केली पाहिजे की नाही? तर ही स्पेसिफिक सगळ्यांसाठीच परिक्रमा नाही मी म्हणतो. ज्यांना मोशन सिकनेस आहे त्यांनी परिक्रमा करू नका. ज्यांना आवाजाचा खूप जास्त त्रास होतो त्यांनी परिक्रमा करू नका, कारण कंटिन्यू एक तास सव्वा तास तुम्हाला त्या इंजनचा खूप लाऊड नॉईस ऐकावा लागतो, जो की मला सहन नाही होत अजिबात. माझं ही एक साईड पूर्णपणे गेली, इतका जोरात तो आवाज येतो तुम्हाला. या गोष्टींचा ज्यांना खूप जास्त त्रास होत असेल तर त्यांनी ही परिक्रमा करायच्या आधी विचार करा. बट ज्या लोकांना ॲडव्हेंचर करायचं आहे, ज्या लोकांना पाण्याची आवड आहे, बोटीची आवड आहे, ते लोकं ही परिक्रमा नक्कीच करू शकतात. त्यांच्यासाठी एक नवीन एक्सपिरियन्स होऊ शकतो ही परिक्रमा. म्हणजे मला आवडलेला पॉईंट या परिक्रमेतला तोच की जिथे दोन नद्यांचा संगम होतं. असं मला आधी वाटायचं की परिक्रमा करताना ही लोकं आपल्याला बऱ्याच पॉईंटला फिरवतात आणि बोटीतून उतरून आपल्याला जावं लागतं त्या त्या पॉईंट्सला बघायला किंवा कोणतं मंदिर असेल तर दर्शन घ्यायला. तर तसं नाही होत इथे. तर ही लोकं बोटीमधूनच आपल्याला दाखवतात की इथं हे मंदिर आहे, इथं ते मंदिर आहे. तर आपल्याला बोटीतूनच दर्शन घ्यावं लागतं. स्पेशली आपल्याला उतरून ते जाऊ देत नाहीत किंवा बोट किनाऱ्याला लावतच नाहीत. त्यामुळे पूर्णपणे कंप्लीट फक्त आणि फक्त बोटीतून आपली परिक्रमा होते. तर आता आलो आपण ओंकारेश्वराच्या इथे, ओंकारेश्वराचं दर्शन घ्यायला. कॅमेरे वगैरे अलाउड नाही, त्यामुळे सगळं सामान मी काढून आतमध्ये ठेवून देतो. जर मला चान्स मिळाला काही दाखवायचा तर फक्त थोडाफार क्लिप्स घेऊन मी दाखवायचा काहीतरी प्रयत्न करेन, अदरवाईज आपला कॅमेरा बॅगमध्येच असेल. मला अजूनही आठवतं जेव्हा केदारनाथ वेळेस आम्ही इथे आलो होतो तेव्हा इथेच या एरियामध्ये उभं होतो आणि विचार करत होतो यार लाईन लावायची की नाही लावायची, कारण इतकी गर्दी होती. इथे VIP ticket थ्रूसुद्धा दर्शन होतं, 200-300 रुपये काहीतरी घेतले जातात आणि डायरेक्ट दर्शन करवलं जातं. पण ते न करता आम्ही या लाईनमधूनच जाऊन दर्शन घेतलं होतं. बट आता इथे लाईनच नाही आहे, माणसंच नाही आहेत दर्शन घ्यायला, त्यामुळे आपलं दर्शन प्रॉपर होईल असं मला तरी वाटते आता.
मस्त ना, कोणच नाही आहे आज. खूप छान असं दर्शन होणार आहे आपलं, कारण की खूप गर्दी कमी आहे. होप महाकालला पण असंच व्हावं, कारण की लास्ट टाईम आम्ही जवळजवळ एक तासभर थांबलो होतो गाभाऱ्यात. वेगळं यांना भुका लागलेल्या, एक केळीवाला आला तेव्हा केळी घेतली, तिथून खाल्लं यांनी. पार्वती पते.
दर्शन आपलं एकदम अप्रतिम झालं. गर्दी काहीही नव्हती, म्हणजे एक दोघे जण होते, त्या व्यतिरिक्त गर्दी आपल्याला कसलीच नाही मिळाली. दर्शन म्हणजे मनासारखं दर्शन झालं आपल्याला. आणि बराच वेळ तिथे थांबलो, मन भरून आपण महादेवांना पाहिलं. आणि तिथून खाली आल्यावरती आणखीन एक इथे मंदिर आहे, मी आता स्पष्टच बोलतो. तर तिथे जोडीला बोलवलं जातं, टीका वगैरे लावला जातो आणि then त्यानंतर सरेआम पैसे मागितले जातात. त्यांना मी वॉलेट काढून दाखवलं की कॅश नाही आमच्याकडे, तर त्यांनी काय करावं, त्यांनी गुगल पेचा स्कॅनर समोर केला.
माते येतं बा, माते.
बोलायचं होतं, आमच्या वहिनीचा फोटो काढल्याशिवाय मी तुमचा फोटोच काढणार.
नाही हो, मला वाटलं दोघां जोडीनं काढायचं असं पण मी नाही काढला.
कचरा टाकतायत यार. आपल्या लोकांना खरंच सिव्हिक सेन्स अजिबात नाही आहे. पाठीचा आवाज येतो धप धप धप, वरून गोण्या भरून कचरा पाण्यात टाकला जातो. अरे थांबायचं नावच नाही घेत आहे. आमच्या मॅडम जरा रागवलेत कारण फोटो त्यांचा तिथे नाही काढता आला त्यामुळे. पण दर्शन खूप छान झालं, खूप छान दर्शन झालं.
फोटो पैसे काय आहे, दर्शन मनात राहिलं.
हां, मन भरून आपल्याला देवाला बघता आलं, यातच सगळं काही आहे बाळा.
जे माणसं फोटो काढायचे, देव मनात राहिला, फोटो देव नसतो.
जेव्हा हिला राग येतो आणि शांत बसायचं असतं तेव्हा ओम नमः शिवाय म्हणते. आता पण ओम नमः शिवायच म्हणते वाटतं.
आणि गालला गालत असते.
ठीक. तर हा जो सगळा दिसतोय ना आत्ता, हा सगळा कचरा वरून त्या गच्चीवरून टाकण्यात येतो. तो बघा माणूस टाकतोय अजून खाली पडला बघा. तर इथे येताना आपण बोटीतून आलो आणि पण इथून जाताना आपण या झुला ब्रिजवरतून चाललो. त्याचं कारण असं, जर तुम्ही बोटीतून येत असाल तर इथल्या बोटीचं टायमिंग आहे पहाटे 5 ते सायंकाळी 7पर्यंत बोट चालू असतात आणि आत्ता वाजलेत 7:09, बोटिंग बंद झाले. त्यामुळे आपण आता इथून ओंकारेश्वराचं दर्शन घेऊन ब्रिजवरून ममलेश्वराच्या दर्शनासाठी चाललो. तर सांगायचा मुद्दा असा की जर तुम्हाला बोटिंगने यायचं आहे तर बोटिंगने तुम्ही अपडाऊन करू शकता त्या टाईम पिरियडमध्ये, नाहीतर तुम्हाला जर ब्रिजवरून यायचं आहे, ब्रिजवरून तुम्ही येऊन जाऊन ओंकारेश्वर आणि ममलेश्वराचं दर्शन घेऊ शकता. ब्रिजवरून आलात तर फ्री ऑफ कॉस्ट तुमचं दर्शन होणार आहे, पण जर का तुम्ही बोटीतून आलात तर 50 रुपये यायचे, 50 रुपये जायचे पर पर्सन असे चार्जेस लागतात.
मी जे शिवलिंग बोलत होतो ना ते शिवलिंग सगळे असे आहेत, पण हे पॉलिश केलेले शिवलिंग आहेत. जे रफ शिवलिंग असतात ना ते मे बी या लोकांनी नाईट ठेवले. हे बघा, नदीमध्ये ॲक्च्युअलमध्ये सापडणारे हे असे शिवलिंग. मग यांना शेप देण्यात येतो आणि थोडंसं यामध्ये कन्वर्ट करण्यात येतं या शिवलिंगामध्ये. हे जे शिवलिंग आहेत ना आपल्यासमोर, हे सगळे नदीमध्ये सापडलेल्या दगडापासून त्यांना शेप देऊन बनवण्यात आले पिंड आणि शिवलिंग. जे बाजारमध्ये असे मोर पीस मिळतात ना ते तुम्ही अजिबात घेत जाऊ नका. तर इझिली एवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये मोराची पिसं मिळणं अशक्यच आहे. काय करतात मी तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये सांगतो की मोरांना पकडलं जातं तर जबरदस्ती त्यांची पिसं काढली जातात त्यांच्या अंगावरून, किंवा एकतर त्यांची शिकार केली जाते आणि मग ती मोराची पिसं कलेक्ट केली जातात आणि त्यानंतर त्याची साफसफाई करून आपल्याला अशी बाजारात मिळतात. तुम्ही जर नोटीस केलं असेल, जर एखादा सण येतो त्यावेळेस फुल मार्केटमध्ये म्हणा किंवा अशा कोणत्याही मार्केटमध्ये बरीच लोकं मोराची पिसं घेऊन विकायला येतात. तर खरंच हा प्रश्न तुम्ही स्वतःलाच विचारा की इतके इझिली मोराची पिसं मिळतात का? आता अर्धा तास हे मंदिर बंद असणार आहे, तर अर्धा तास आपण एक काम करू, बसू इथे, थोडा वेळ जप करू. तुला नामस्मरण करायचं आहे, नामस्मरण कर, ठीक आहे. तर आता अर्धा तास हे मंदिर बंद असणार आहे. बंद व्हायचं टायमिंग तुम्हाला सांगायचं झालं तर 7:30ला हे मंदिर बंद होतं आणि 8ला पुन्हा चालू होतं. अर्धा तास आपण निवांत एका शांत ठिकाणी बसूया. तर आता ममलेश्वराच्या दर्शनासाठी लाईनमध्ये उभा आहे आम्ही. अर्धा तास मंदिर बंद असल्यामुळे गर्दी बघायला मिळाली, नाही तर याआधी सुद्धा आम्ही जस्ट येऊन गेलो होतो इथे, जेव्हा आपण लंच केला होता तेव्हा काहीच गर्दी नव्हती, पण आता अर्ध्या तासाचा टाइम पिरियडमुळे गर्दी थोडी जास्त वाढली.
ओम नमः पार्वती पतेय, हर हर महादेव.
कसं आलं दर्शन? चला, आजचा दिवस आपला सार्थकी लागला ना.
Yes yes. खरं तर बऱ्यापैकी टाइम होता आपल्याकडे. खरं म्हणायला गेलं तर आपण खूप आरामात बोलतात ना केलं. जर आपण असं थोडंसं घाई केली असती तर कदाचित महेश्वर पण आपलं झालं असतं, कारण की 1 तासाच्या अंतरावरच आहे ओंकारेश्वरवरून. पण मला असं वाटतं की नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा मग
महेश्वर सुद्धा करू.
हां.
कारण काय आहे ना, लास्ट टाइम जेव्हा आम्ही केदारनाथ केलं होतं ना तेव्हा प्रत्येक दिवस अशा प्रकारे युटिलाइज केला होता की म्हणजे थोडा वेळ सुद्धा आम्ही दुसऱ्या गोष्टीसाठी काढू शकलो नव्हतो. त्यामुळे खूप घाई गडबड धावपळ झाली होती आणि ही वाली ट्रिप मला थोडीशी निवांत आणि रिलॅक्स करायची होती. त्यामुळे आज आम्ही एकदम रिलॅक्स आहे, कसलीही रश नाही, घाई नाही, गडबड नाही, एकदम शांत आणि निवांत आपली सगळी कामं झाली आज. महादेवा, मला तू इतकी सहनशक्ती दे की बायकोची शॉपिंग मी झेलू शकेन. प्रॉब्लेम असा उभा राहण्यात आहे, ती तिकडे सामान घेते आणि मी असं उभा राहण्यात खरा प्रॉब्लेम आहे. तर प्लीज मला इतकी सहनशक्ती दे की मी बायकोसोबत शॉपिंगला जाऊ शकू आणि वाट बघू शकू, आणि जिथे मी जाईल तिच्यासोबत शॉपिंगला तिथे ॲटलिस्ट मला एक स्टूल तरी बसायला मिळावा, एवढी एक अपेक्षा मी करतो. जय महादेव. एकतर मला तर वैतागवलं आहे, आता याला पण वैतागवलं आहे खूप जास्त.
बाळा, हॉटेलचा ॲड्रेस माहिती आहे तुला?
हा.
का पण तिथेच का नाही तिकडेच भेटूया आपण.
हे बघा, हे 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 बघा, हे
मी चुकली तर नाही, ते बंद करते.
हे बघा ना, पण काय मला मी नवीन नवीन दाखवतो. आज हम हॉटेल पे नहीं जाएंगे.
मार्केट घुमेंगे आज.
खिचडी घुमेंगे.
तर हॉटेल शंकरा व्ह्यूमध्ये आपण आजचा स्टे केलेला आहे. ही आपली कार आणि टॉप फ्लोअरला आपली रूम. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा आतापर्यंतचा व्हिडिओ? तुम्ही जर व्हिडिओ हा इथपर्यंत बघत आला असाल तर जाताना एक लाईक आणि एक कॉमेंट खाली व्हिडिओ खाली सोडून तुम्ही नक्की जा, कारण तेच मला एन्करेज करते पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं, मी जिथे राहिलो तो स्टे तुम्हाला दाखवला. त्यानंतर ओंकारेश्वराचं दर्शन घेतलं, ममलेश्वराचं दर्शन घेतलं, आपण नर्मदेची परिक्रमा केली. एवढा मोठा आजचा हा आपला दिवस होता आणि व्हिडिओसुद्धा. जर काही कारणास्तव जर का तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत Shreesangel ला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. आता तुम्ही जोपर्यंत हा व्हिडिओ बघत असाल तोपर्यंत हा व्हिडिओ अपलोड झालेला असेल, पण सध्या हा व्हिडिओ माझा इथे अपलोड होतोय. आता झोपायच्या वेळेला मला हे काम करूनच पूर्ण झोपावं लागणार आहे, पण हा तुमच्यासाठी हा व्हिडिओ सकाळी फ्रेश अर्ली मॉर्निंग येणार आहे. त्यामुळे आपले सगळे व्हिडिओ तुम्ही येणारे 9:30 वाजता पूर्ण आठवडाभर न चुकता बघा आणि तुमचा प्रतिसाद मला खाली कॉमेंटमध्ये नक्की कळवा.